मागच्या जुलै महिन्यामध्ये 14 तारखेला आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय बॅरिस्टर खासदार असदुद्दीन ओवैसी साहेब यांच्या नेतृत्वाखाली औरंगाबाद या ठिकाणी एक बैठक पार पडली. त्याच्यामध्ये खासदार इम्तियाज जलील साहेब, हैदराबादचे आमदार अहमद बलाला साहेब, कार्याध्यक्ष डॉक्टर गफ्फार कादरी साहेब, मराठवाडा अध्यक्ष फिरोज लाला साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बैठक झाली आणि महाराष्ट्रामध्ये एमआयएम 288 जागा पूर्ण ताकदीने लढणार आहे असं त्या ठिकाणी खासदार बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेबांनी जाहीर केलं आणि त्याच ठिकाणी आम्हाला आदेश दिले की आपण आपल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जावं आणि जिल्ह्यामध्ये आपण किती जागा लढवणार आहोत त्याचा अहवाल आणि रिपोर्ट आम्हाला सादर करावा. आम्ही त्यांना तो अहवाल सादर केला आणि आम्ही बीड जिल्ह्यामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ आहेत, 6पैकी 6 आम्ही या ठिकाणी लढवणार आहोत. आमच्याकडं उमेदवार खूप ताकदीचे आहेत. काही उमेदवार आम्ही आणखी जाहीर केलेले नाहीत, जे पक्षाच्या आदेशाने ते जाहीर होतील आणि निश्चितच आज त्याचाच एक भाग म्हणून आम्ही बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आज निघालेलो आहोत. आज आम्ही जवळपास 3 विधानसभा मतदारसंघामध्ये दौरा करणार आहोत. त्या ठिकाणी जे इच्छुक आहेत उमेदवार, ज्यांना लढवण्याची इच्छा आहे, त्या लोकांच्या आम्ही गाठी भेटी घेणार आहोत. त्याच पद्धतीनं जी आमची संघटना जिल्ह्यामध्ये मजबूतपणे काम करत आहेत त्यांना या ठिकाणी आम्ही निर्देश देणार आहोत. फक्त विधानसभा लढायच्या नाहीत तर विधानसभेच्या पार्श्वभूमीवर येणारी नगरपालिकेची सुद्धा बांधणी आम्हाला करायची आहे आणि आतापासून आपण पूर्ण बूथ यंत्रणा वगैरे आम्ही चाचपणी करणार आहोत की झालेल्या आहेत किंवा नाही आहेत. जर झालेल्या असतील तर चांगलं आहे, नसतील झालेल्या तर परत त्यांना निर्देश दिले जातील आणि आम्ही 6पैकी 6 या ठिकाणी विधानसभा मतदारसंघ ताकदीने लढवणार आहोत.